दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव येथील छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या जयंतीवर लाठी हल्ला केलेल्या दोषी पोलीस कर्मचारी व अधिकारी यांची चौकशी करून निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी या मागणीकरिता सकल मराठा व शिवप्रेमी यांच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर ज्ञानोबा कदम, साहेबराव कल्याणकर, सचिन आवरगंड, नागेश नागठाणे, कामेश अंभोरे, पुंडलिक जोगदंड, सतीश सातपुते, संतोष कदम, संतोष पटाईत, कालिदास आंबोरे, अनंता कऱ्हाळे, करण कऱ्हाळे, अंकुश बोकारे, गणेश कदम, तुकाराम कदम, मुंजाजी कदम, गोपाळ कदम, रमेश ठाकूर, गोविंद शिंदेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज सकल मराठा व शिवप्रेमीच्या वतीनं पूर्णा तहसील कार्यालय या ठिकाणी जे धाराशिव या ठिकाणी अमानुषपणे पोलीस कर्मचाऱ्यांनी लाठी हल्ला केला, काहीच न झालेलं नव्हतं. सरळ दरवर्षीप्रमाणे जयंती, आपल्या राजाची जयंती सगळे शिवप्रेमी त्या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणात साजरी करू लागली. मग उगाच वाटामध्ये जायचं, काहीतरी म्हणायचं, आरवाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करायची आणि पुन्हा समजा एखादा समजा शिवप्रेमी काही ऐकू जरी लागला तरी त्याला बळच काठी हाणायची. हा प्रकार आजच नाही, मागच्या पाच ते सात महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सहन करायले तर अठ्ठावन्न मोर्चे, लाखोचे कोटीचे मोर्चे निघाले, तिथं मुंगी मेली नाही. आणि अशा एखाद्या जयंतीमध्ये जर प्रशासनाला असा मराठीचा आणि शिवप्रेमीचा जर त्रास होत असेल तर प्रशासन नेमकं काय करायले? म्हणजे कोणाला दाबायचं, एकाला दाबायचं, एकाला उचलून धरायचं, एकाला दाबायचं, एकाला उचलून धरायचं, फोडा झोडा आणि राज्य करा, ही नीती सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला असं झालंय, मी शहाणा आहे, माझ्यापेक्षा या देशामध्ये दुसरं कोणीच शहाणा नाही, एवढा शहाणपणाचा डोलारा घेऊन हे गृहमंत्री महाराष्ट्रामध्ये सध्या नाचायला आहे. या गृहमंत्र्याला जरासंही कळालं नाही बुवा, ला आंतरवाली सराटीमध्ये आपण लाठी हल्ला करायला लावला, त्याचा किती मोठा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये झालाय. मग आता सतरा बारा तसे गुन्हे कशाला करायचे, ते पुनरावृत्ती कशाला करायची? पण या गृहमंत्र्याचा जो गर्व आहे, त्याचा जो अहम आहे, त्याची जी त्याच्या याच्यावर समजा जी महाराष्ट्र नेस्तनाबूत करणारी जी त्याची बुद्धिमत्ता आहे, त्याच्यावर त्याचा घमंड आहे. पण हे वागणं पक्षश्रेष्ठीनं त्याच्या लक्षात घ्यायला पाहिजे. असा गृहमंत्री देशाच्या राज्याच्या राज्यपालांना आणि देशाच्या राष्ट्रपतीनं कुठल्याच राज्यामध्ये असा गृहमंत्री ठेवायला नाही पाहिजे.
असं जर झालं, जातीपातीचं जर राजकारण झालं आणि असं जर महाराष्ट्र राज्य असेल किंवा एखादं राज्य असेल, असं जर फुटून हे होत असेल तर देशाची एकता तुमची कुठं राहिली? मग याच्यावर थोडं लक्ष द्यायला पाहिजे. राष्ट्रपतीचं, राज्यपालाचं काम आहे आणि देशातल्या न्यायव्यवस्थेचं काम आहे. असा जर एखादा माणूस एखाद्या जातीला दाबायचा प्रयत्न करत असेल आणि समाजावादी सतत जातीपातीचं जर राजकारण करत असेल तर त्या माणसाची नांगी वेळेच्या वेळी ठेचली पाहिजे, तरच ह्या महाराष्ट्रामध्ये एकी कायम राहील. या आणि याच्यासाठीच सकल मराठा समाज आणि सर्व शिवप्रेमीच्या वतीनं आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की हा माणूस राज्याच्या गृहमंत्री पदावर आहे आणि याच्या आदेशाशिवाय पोलीस होमगार्ड सुद्धा काठी मारीत नाही हे आम्हाला माहिती. काही कोणाची हिंमत नाही काठी हाणायला किंवा बंदूक उडवायला. हे सगळे गृहमंत्र्याचे आदेश आहेत. गृहमंत्र्याला वाटत असेल मी गोदडं पांघरले, गोदडं पांघरून काय होत नाही, आम्हाला सगळं कळायला काय होते आणि त्याच्यासाठीच आता निवेदन दिले. आणि जर समजा या चार दिवसामध्ये या गृहमंत्र्यावर आणि त्या टी-, टी-, त्या ठिकाणचा धाराशिवचा जो डी वाय एस पी आहे त्यानं जो अमानुषपणे लाठी हल्ला केला, धड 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 ढोराव काटे हाणाव तशा माणसावर त्यानं तिथं काटे हाणल्यात, बत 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 ढोराव काटे हाणल्यावर हाणू लागला ते माणूस. जर त्याला चार दिवसामध्ये निलंबित नाही केलं आणि या गृहमंत्र्यावर कडक जर त्या राज्यपालानं नाही कार्यवाही केली तर आम्ही पुन्हा उग्र आंदोलन या पूर्णा तालुक्यात करतील, एवढा आम्ही इशारा या निवेदनाच्या माध्यमातून आणि त्या गृहमंत्र्याला हकालपट्टी करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.
आज सर्व पूर्णा तालुक्यातील शिवप्रेमीच्या वतीने आम्ही निषेधाचं आणि ने निलंबनाचं निवेदन दिलं आहे. सदर निवेदनामध्ये मागच्या कालच्या चौदा तारखेच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त धाराशिव जिल्ह्यामध्ये अत्यंत शांतता मार्गानं शिवप्रेमी छत्रपती संभाजीराजेंची जयंती साजरी करत असताना आनंद हर्षोल्लासामध्ये सदर जयंती चालू होती आणि शिवप्रेमी हे नाचत गाचत आपल्या राजाची जयंती साजरी करत होते. परंतु हेच कुठंतरी या महाराष्ट्रातील पोलिसांना म्हणा किंवा राज्यकर्त्यांना खुपलं आणि अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये संबंधित शिवप्रेमींना शिवीगाळ करून त्यांच्यावर अमानुषपणे लाठी हल्ला केला. हा लाठी हल्ला करण्याचा मागचा दृष्टिकोन आम्हाला यांचा पूर्वग्रह दूषितपणा दिसून येत आहे. कारण की मागील बरेच दिवसापासून तुम्ही पाहत असताल, महाराष्ट्र राज्याच्या या पदाला काळीमा फासणाऱ्या गृहमंत्री यांच्या आदेशावरून सतत वेळोवेळी या महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय होत आहे. विशेष करून मराठा समाजावर आकसबुद्धी ठेवून पोलीस प्रशासन सुद्धा वागत असल्याची भावना आमच्या मराठा समाजात निर्माण झालेली आहे. मागील चार पाच महिन्यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये अशाच प्रकारे अमानुषपणे शांतता मार्गाने चाललेल्या आंदोलनावर अमानुषपणे लाठी हल्ला करून पोलीस प्रशासनानं सदर आंदोलन चिरडण्याचा प्रकार केला आणि कुठेतरी मराठा समाजाला दाबण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न निव्वळ पोलीस कर्मचारी नसून गृहमंत्रीसुद्धा यामध्ये दोषी आहेत. आणि कालच्या चौदा तारखेवरून तर आम्हाला असा पक्का विश्वास झाला आहे की मराठा समाजाने या ठिकाणी कुठेही काही साजरा सण उत्सव करायचा नाही, आपल्या न्याय हक्का मागण्या करायच्या नाहीत.
राजाची जयंती साजरी करत असताना जर पोलिसांना आमच्यावर जर बळाचा वापर करावाचा गरज पडत असेल, याला कुठेतरी लगाम लागला पाहिजे. आणि मराठा समाजात असा विश्वास निर्माण झाला आहे की ह्या सर्व गोष्टी पाठीमागं करता करविता धनी असणारा कोण, तर तो गृहमंत्री आहे. म्हणून मी आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना व राज्यपालांना विनंती करतो की संबंधित दोषी असणाऱ्या पोर सर्व पोलीस प्रशासनाला निलंबित करण्यात यावे आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, तरच मराठा समाजाचा हा रोष कुठेतरी शांत शांत होईल, नाही तर अन्यथा मराठा समाजामध्ये असंतोषाची भावना निर्माण होत चाललेली आहे. वरचेवर मराठा समाजावर अन्याय करून पोलीस प्रशासन हे दाबण्याचा प्रयत्न करत आहे, हे याला कुठेतरी पाबंद झालं पाहिजे, एवढीच या ठिकाणी मी सर्व मुख्यमंत्री व राज्यपालांना विनंती करतो. आणि आज आम्ही सर्व पूर्णा तालुक्यातील शिवप्रेमी या पूर्णा तहसीलमध्ये येऊन गृहमंत्र्याचं निलंबन करण्यात यावे व धाराशिव येथील पोलीस कर्मचाऱ्याचं सुद्धा तात्काळ निलंबन करून दोषींवर कडकात कडक कारवाई करावी या मागण्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना तहसीलदारतर्फे देण्यात आलेलं आहे.